नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण DSM diploma in school management या अभ्यासक्रमातील कोर्स कोड एज्युकेशन 113, बुक कोड 113, शैक्षणिक व्यवस्थापन या विषयाची 2024 या वर्षाची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 80 गुणांची आहे आणि वेळ हा 3 तासाचा देण्यात आलेला आहे. डिप्लोमा इन स्कूल मॅनेजमेंट या अभ्यासक्रमात एकूण 7 विषयांचा समावेश असतो. प्रत्येक पेपरसाठी 80 गुणांची लेखी परीक्षा होते आणि 20 गुणांचे प्रॅक्टिकल असते. त्यासाठी काही सूचना दिलेल्या आहे, सूचना व्यवस्थित लक्षपूर्वक वाचायच्या आहे. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. बघा, प्रत्येक उपप्रश्न हा 5 गुणांसाठी आहे. एका प्रश्नामध्ये 5 उपप्रश्न दिलेले असतात, त्यापैकी तुम्ही 4 सोडवायचे असतात. अ, व्रतविधान निश्चितीच्या पायऱ्या स्पष्ट करा. ब, बहुव्यापी वार्षिक नियोजनातील 4 अंगे कोणती ते स्पष्ट करा. क, शाळा समितीची कार्यपद्धती थोडक्यात स्पष्ट करा. ड, शालेय शिस्त समिती व सहशालेय उपक्रम समिती यांचे कार्य स्पष्ट करा. आणि ई प्रश्न आहे, शिक्षकांच्या विविध कार्याचे महत्त्व थोडक्यात स्पष्ट करा. 5 पैकी 4 प्रश्नांची उत्तरे तुम्ही 20 गुणांसाठी सोडवायची आहे. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. हा दुसरा प्रश्न देखील 20 गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न, अभ्यासपूरक कार्यक्रमांच्या निवडीचे निकष विशद करा. ब, शैक्षणिक विषयात येणारे कोणतेही 5 अभ्यासपूरक कार्यक्रम लिहा. क, निरंतर अंतर्गत मूल्यमापनाची आवश्यकता थोडक्यात स्पष्ट करा. ड, संघर्ष निराकरण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. ई प्रश्न, विशेष शाळा चालविताना मुख्याध्यापकांनी व्यवस्थापन मंडळाचे सहकार्य कशा पद्धतीने मिळवले पाहिजे. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. प्रश्न तिसऱ्यातील अ प्रश्न, शाळा एक प्रणाली असून या प्रणालीच्या विश्लेषणाचे महत्त्व विशद करा. ब, नियोजन करताना विचारात घ्यावयाचे घटक थोडक्यात स्पष्ट करा. क प्रश्न, वेळापत्रक तयार करताना मुख्याध्यापकांनी कोणत्या गोष्टी निश्चित केल्या पाहिजेत. ड, समिती अनुसार कार्यविभागणीच्या पद्धती स्पष्ट करा. ई, मुख्याध्यापक म्हणून तुम्ही अध्यापनातील गुणवत्ता वाढवण्यासाठी कोणते प्रयत्न करणार.
प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. प्रश्न चौथ्यातील अ प्रश्न, मुख्याध्यापक म्हणून तुम्ही शैक्षणिक बदलाचे व्यवस्थापन कसे कराल ते स्पष्ट करा. ब, व्यक्ती विकासाचा आकृतीबंध स्पष्ट करा. क, बहिशालेय परीक्षांची कार्यवाही कशी करावी ते स्पष्ट करा. आणि ड प्रश्न, शैक्षणिक व्यवस्थापनात नियोजनाची आवश्यकता स्पष्ट करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, DSM हा संपूर्ण अभ्यासक्रम एकूण 800 गुणांचा असतो. 560 गुणांची तुमची लेखी परीक्षा होते, 140 गुणांची तुमचे प्रॅक्टिकल असते आणि 100 गुणांचे तुमचे कृती संशोधन, असे एकूण 800 गुणांचा हा अभ्यासक्रम असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.